आज आपण पाहणार आहोत चंपाषष्ठी विशेष वांग्याचं भरीत. तर देवाला हा नैवेद्य दाखवला जातो वांग्याचा भरीतचा, तर तेच एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये पण खायला तितकंच टेस्टी असं हे वांग्याचं भरीत आज आपण पाहणार आहोत. तर चला लगेच सुरुवात करूया. तर इथं आपण 2 वांगी घेतलेली आहेत. वांगी मी स्वच्छ धुवून त्याला पुसून घेतलेली आहेत. तर आता आपण त्याला 3 साईडने असे ना कट लावून घ्यायचं आहे, कारण का आपल्याला हे वांगं गॅसवर भाजून घ्यायचं आहे. तर त्यासाठी वांगं आतपर्यंत चांगलं भाजलं जावं त्यासाठी असं चिरा मारून घ्यायचं आहे. दोन्ही वांग्याला आपण चिरा मारून घेतलेले आहेत. आता आपण तेलाचं ब्रशिंग करून घेऊया. दोन्ही वांग्यांना आपण तेलाचं ब्रशिंग केलेलं आहे. आता ह्या ज्या चिरा पाडून घेतल्या आहेत ना, त्या थोड्याशा हाताने अशा ना ओपन करून आपण ना लसणाच्या पाकळ्या त्याच्यामध्ये ना रोवून घ्यायच्या आहेत. म्हणजे मस्त असा ना लसूण बी त्याच्याबरोबर भाजला जातो. आपण इथे हिरवी मिरची आणि लसूण असं दोन्हीही वांग्यांच्या चिरामध्ये भरून घेणार आहे. म्हणजे मस्त असं लसूण आणि मिरची इथं भाजली जाईल. तर अशा पद्धतीने आपण दोन्ही वांग्यांमध्ये भरून घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला इथं 2 लाल टमाटे लागणार आहेत, तर ते टमाटेही आपण थोडेसे तेलाने ग्रीस केलेले आहेत. लगेच आता वांगे आपण इथं भाजून घेऊया. तुमच्याकडे जर वांग्या भाजायची जाळी असेल तर अशी जाळी गॅसवर ठेवून घ्यायची आहे आणि मस्त अशी वांगी ना चांगली भाजून घ्यायची आहे. आणि त्याच्याबरोबर जे टमॅटो घेतलेत ना ते टमॅटोही आपण भाजून घेऊया. गॅस मोठा करूनच आपण ही वांगी फिरून फिरून सगळीकडून मस्त अशी भाजून घ्यायची आहेत. याच्या आधी मी आपल्या वांग्याच्या रेसिपी बऱ्याच आपल्या चॅनलला अपलोड केल्या आहे, त्याही तुम्ही जाऊन चेकआउट करा, मी खाली लिंक देईलच. तर मस्त अशी वांगे आणि टमाटे आपले इथं भाजलेले आहेत. मी सगळीकडून एकसारखे वांगे आणि टमाटे इथं भाजून घेतलेले आहे. थोडंसं थंड करून घ्यायचं आहे.
थोडंसं वांगं थंड करून आपण ह्याचे जे वरचे साल आहेत ना ते साल सगळे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर टमाट्याचे जे साल आहेत ना ते साल सगळे काढून घ्यायचे आहेत. तर अशा तऱ्हेने मी टमाट्याचे आणि वांग्याचे सगळे साल काढलेले आहेत. आणि जी मिरची आणि लसूण आपण त्याच्यामध्ये भाजून घेतला होता ना तोही आपण साईडला करून घेतलेला आहे. टमाटा असा बारीक कट करून घेतलेला आहे. आणि जे वांगे आहेत ना ते वांग्याचे देठ आपण सुरीने काढून घेऊया. आणि इथं वांगं आपल्याला चेक करायचं आहे किडकं वगैरे आहे का, तर सुरीच्या साहाय्याने आपण ना असं वांगं सगळीकडून चेक करून घ्यायचं आहे. आणि नंतरून चेक झालं की त्यात लसूण हिरवी मिरची काय असेल ना तेही आपण असं साईडला काढून घेऊया आणि मस्त असं बारीक चिरून घेऊया वांगंसुद्धा. आणि त्याचबरोबर जो लसूण आणि हिरवी मिरची आहे ना त्याचा असा खलबत्त्यामध्ये मस्त ठेचा करून घेऊया. थोडंसं कुटून घ्यायचं आहे, म्हणजे मस्त असे टेस्टी लागेल आणि एकदम छान असं हे तयार होईल आपला ठेचा. इथं ठेचा करून झालेला आहे, एकदम बारीक असा मस्त ठेचा मी इथं करून घेतलेला आहे. लगेच आता आपण इथं भरीत करून घेऊया. साईडला कढई गरम करून घेतलेली आहे, त्यात साधारण मोठे 2 चमचे इथं मी तेल वापरत आहे. तेल चांगलं गरम झालं की आपण त्यात एक मोठा चमचा मोहरी टाकून घेऊया.
मोहरी इथं आपल्याला चांगली फुलून द्यायची आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा आपण इथं जिरं वापरणार आहे. जिरंही चांगलं फुलून देऊया. त्याचबरोबर कढीपत्ता टाकून घेऊया. आणि जो मी कांदा एकदम बारीक असा चॉप करून घेतलेला आहे, इथे मी 3 मध्यम आकाराचे कांदे बारीक चॉप करून घेतलेले आहेत. तेही सगळा कांदा ह्यात टाकून चांगला लाल होईपर्यंत कांदा आपल्याला इथं परतून घ्यायचा आहे. वांग्याच्या भरीतला तुम्ही जितका कांदा टाकता ना तितकं भरीत छान असं लागतं खायला. तर मग थोडासा कांद्याचा इथं कलर चेंज झालेला आहे. आता आपण जो ठेचा करून घेतला होता ना, साधारण 1 चमचा हा ठेचा आहे, तो ठेचाही आपण चांगला तेलामध्ये परतून घेऊया. त्याचबरोबर आता आपण त्याच्यामध्ये हळद टाकूया अर्धा चमचा आणि त्याचबरोबर काश्मीरी लाल तिखटही टाकायचं आहे. आता आपण इथे हिरव्या मिरचीचा वापर केलेला आहे, त्यामुळे कलरसाठी आपण फक्त ही मिरची इथं वापरणार आहे. तर साधारण मी 2 चमचे इथं हिरवी लाल तिखट टाकलेलं आहे आणि त्याचबरोबर ना 1 ते 1.5 चमचा धना पावडर टाकलेली आहे. धना पावडर टाकल्यामुळं मस्त असं वांग्याचं भरीत आपलं तयार होईल, खायलाही छान लागेल. तर कलरही छान आलेला आहे, साईडला तेलही सुटलेलं आहे. आता आपण जे वांगे आणि टमॅटो चिरून घेतलं होतं ना, तर ते आपण त्याच्यामध्ये ॲड करून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बारीक असं कट करून घेतलेलं आहे सुरीने, तर ते मिक्स करून घेऊया. तर ह्या चंपाषष्ठीला तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने वांग्याचं भरीत करून बघा, खूप छान असं हे भरीत लागतं आणि खायलाही तितकंच मस्त लागतं, करायलाही तितकंच सोपं आहे. मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया. तर इथे चवीप्रमाणे मीठ ॲड करून पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. कलर आत्ताच किती छान असा आपल्या वांग्याच्या भरीतला दिसत आहे. एकदा मिक्स करून घेते चांगलं आणि 5 मिनिटासाठी आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे. त्याच्या आधी आपण खूप सारी कोथिंबीर ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. तर बारीक अशी कोथिंबीर मी इथे चिरून घेतलेली आहे, तर तीही आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि एकदा मिक्स करून आपण इथं 5 मिनिटासाठी फक्त झाकण ठेवून घ्यायचं आहे. 5 मिनिटासाठी आपण इथं झाकण ठेवून घेऊया. थोडीशी कोथिंबीर अजून वरून टाकलेली आहे. आता आपण झाकण ठेवूया आणि 5 मिनिटं वाट बघूया. 5 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता मस्त असं भरीतला तेल सुटलेलं आहे. दिसायलाही किती टेम्पटिंग असं आपलं हे भरीत दिसत आहे आणि खायलाही तितकंच असं छान हे भरीत तयार होतं. कलरही खूप छान असा आपल्या भरीतला आलेला आहे. करून घेतलेला आहे. आता आपण इथं गॅस बंद करून घेऊया आणि मी तुम्हाला इथं लगेच वांग्याचं भरीत सर्व करून दाखवते. पाहू शकता थोडंसं जवळनं तुम्हाला दाखवते झूम करून, किती छान असं दिसत आहे. कलरही छान आलेला आहे, तेलही मस्त असं आपल्या वांग्याच्या भरीतलं सुटलेलं आहे. गॅस बंद करूया आणि आता आपण हे सर्व करून घेऊया. तर तुम्ही हे वांग्याचं भरीत भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबतही एन्जॉय करू शकता. खूप छान असं लागतं. त्याच्याबरोबर थोडासा कांदा घ्यायचा, मस्त असं हे वांग्याचं भरीत खायला लागतं. दिसायलाही तितकंच टेम्पटिंग असं दिसत आहे. तर ह्या चंपाषष्ठीला तुम्ही नक्कीच हे अशा पद्धतीने वांग्याचं भरीत करून पहा. एकदम साधी सोपी रेसिपी सांगितलेली आहे. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या वर्षाच रेसिपीला सबस्क्राईब करा. आजची रेसिपी आवडल्यास तुमच्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत शेअर करा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय.